एक काम राहिलंय.
काय हो?
आता ज्याच्या घरचा माणूस मेलेला आहे त्याचा तोंडाचं कडू काढल्याशिवाय त्याला मार्ग नाही का?
हा, शेवटचा पर्याय तो आहे.
बरोबर आहे.
शेवटचा पर्याय.
हा, आपणच आहे की दोघं,
खांदेकरी तुम्ही दोघं जण आहे, साऱ्या शहरामधनं फिरा,
मग
काय हरकत नाही.
ज्याच्या काही पुरणपोळीचा स्वयंपाक असेल आणि त्याने जर तुम्हाला जेवायला बोलवलं, हा
तर त्याला पकडतो जाग्यावर. चल ये माझ्या माग, वास घेत चल, पोळ्याचा वास कुठं
चालतंय चालतंय.
चला लवकर.
ज्याच्या घरी पुरणपोळी आहे ते पकडूनच आणायची.
येतोय बा. ये ये.
शंकर, सावडून आले मी.
आई सोडून आली ना, परंतु आज ती खांदकरी आहे ती, मग त्यांचं तर खांदा आज उतरलं पाहिजे.
हो, ती दोघ जणच आहे. मग आता काय केलं पाहिजे आपण?
मग आता असं करायची आपण आयडिया, मी मुंबईला रुसून निघतो, माझं लगीन करत नाही म्हणून, आणि ती जर दोघं जण आली का मग त्यांना कसं जेवाय घालायची, माझ्या माझ्या डोक्यानं मी त्यांना जेवाय घालतो.
काय बर, असं का? म्हणजे मी तुझ्या मागे रडत मागे लागायचं.
तू फक्त जेवणाचं टोपलं घेऊन माझ्या मागे यायचं, नुसतं म्हणायचं शंकर दोन घास जेवून शिना जा.
बर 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 म्हणते ना, चल.
हा
चल रे.
आईला काय आमटीचा सुद्धा कुठं वास येईना.
अरे त्याचं बी म्हणणं बरोबर होतं ना.
हा
आपण जायचं जिथं काय गोड अन्न असल त्या माणसाला पकडून आणायचं.
बर, चालतंय चालतंय चल.
चाल चाल हो पुढं, चल लवकर.
काय अजिबात आपण जेवणार नाही, आणि मला काय तो हाक मारायचं कारण नाही, नाहीतर या बाकी एखाद्याला मी माणूस शहाणा नाही.
हा हा
या बघा मला कुणी अडवायचं नाही, मला कुणी अडवायचं नाही, मला कुणी अडवायचं नाही, मला अजिबात शांतपणे कुणी शिकवायचं नाही, कुणी शिकवायचं नाही. शपथ या बघा एका
पाय पडवा, पाय पडवा.
अरे थांब, ए थांबा शंकर, थांब जरा थांब.
काठीच्या धोपाट्यात खलास करीन,
काय करायला लागला तू?
माझ्या इजारीत काय झालं काय की?
मला कुणी सांगायचं नाही.
तुम्ही काय करायला लागलाय?
कोण आहे तुमचा?
मुलगा आहे माझा.
मारायला लागलाय.
अहो मला देखील मारायला लागलाय, लग्न का करा म्हणून.
आम्ही मार खातोय तुम्ही ओरडताय होय.
मग आता काय करू तर?
आपल्यालाच कोण सोडवाईना म्हणून ओरडत होते.
अहो हे बघा, मी एकटी बाई माणूस, नवरा मेला माझा.
हा, आणि नवरा म्हणजे मेलाय होय, त्याच्यामुळेच पोरगा असा करायला लागलाय काय की.
होय होय. अहो तसा नाही,
बिघडलं पोरग.
हा
म्हणजे लग्न कर म्हणतोय माझं.
बरं, आम्ही सांगतो त्याला.
आता रोज काम करून मी आणते, त्याला खायला घालती, आणि पैसा नको का लग्नाला?
बर बर, मी सांगतो त्याला.
जायला पोरग लायला रोगीट आहे राव,
ए शंकर्या,
रागीट म्हणा
रागीट आहे.
माघारी ये.
माघारी माघारी येत नाही, माझी आई कुठं आहे?
हा, तुझ्या आई आमच्या पैसे आहे.
आमच्या पैसे.
उभा राहिले, उभा राहिले.
हा असं म्हणा.
ओ लय अपघ्या तोंडावानी बोलताय तुम्ही राव.
अहो अहो आई आई तुम्ही रुसून चाललाय.
बघा ना,
माय असली म्हणून काय करायचं या ठिकाणी? जर तुमचीच आई असती तर तुम्ही काय केलं असतं साहेब?
हे काय अशीच लोक मारली
नाही नाही, ते बी बरं.
आज तुम्ही विचार करा, ही माणूस जन्म पुन्हा आहे का?
असते आम्ही.
आज मी केवढ्याचा केवढा झालोया,
बर बर
बरोबर आहे. तुझं काय मत आहे?
मोठाची मोठा झालोय. आज माझ्या लग्नाचा पत्ता नाही. माझ्या बरोबरच्या पोरांना कुणाला 2, कुणाला 3, कुणाला 4 मुलं झाली ती,
बर,
बर बर.
माझा आणि लग्नाचा पत्ता नाही.
हे बघ,
तुझं लग्न करायला आम्ही मदत करतो दोघं.
हे बघा,
हा काय काळजी करू नको.
चार घास खा.
मी तुमची पाठची बहीण म्हणून तेवढे तर मदत करावं
हा
नाही
लग्नाला.
हे बघा साहेब, मी हे बघा तुमच्या पाया पडतो, मला कुणी सांगू नका.
बरं हा
बघा हे बघा, मला कुणी सांगू नका.
अयो
तू तू लांब नाही सांग, तू लय शहाणा आहे. त्यालाच आऊट केलता आता तो.
हा माझं लगीन.
पाया पडतोय होतो.
कसल्या पाय डोसक्यात काठी हाणून
बार काय पोरगाव,
त्याचं गावाळ काढलेलं नाही का अजून?
त्याचं लग्न जमवा आम्ही करतो.
हे बघा, पैसे नाहीत माझ्यापाशी,
हा
पैशाची काय काळजी करू नका का,
पैसे नाहीत.
करू नका, आमची पगार आहे ती तशी तुमच्या हवाले.
आम्ही का नाही 1,500-1,500 रुपये आम्ही दोघं जण देतो, त्याचं लवकर भाजून टाका.
हा
ती दुसरी माणसंच आहे पण ती
ए हा
चल जेवायला जा, जा जेवायला,
हा हा, जेवायला जेवायला दोन दोन घास.
कोण जेवाय, कोण लगीन करणार माझं?
आम्ही करतो, जा लवकर आता.
आम्ही करणार आहे लग्न.
लगीन करणार ना?
हा हा
हो
हा
तर मग या बघा, तुम्ही पण माझ्या संग दोन घास काढा, खावा बरं, काढा कापड लगीन.
हा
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 हा, काढा.
आमच्यात तसं जेवत नाही ती.
कसं जेवते ते कपडे काढून
हा हा, कपडे काढून
आमचा म्हणजे लिंगायत वाण्याचा घराणा आहे.
घराणा लिंगायत.
आणि का कपडे काढून अंगावर आमटी जर सांडली तर तिखट लागायचं.
हा तुम्हाला काय करायचं आहे बघा, माझ्या संग तुम्ही दोन घास खाल्लंच पाहिजे तर बघा पाहुणे.
हो I I I आला का पाट? अयो थांबा का, थांबा.
अरे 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 थांबा थांबा, तुम्हाला ते बटन माहिती नाही.
लय गुतवलंय तुम्ही रावी.
आयला
हा
आयला माणसं पण माणसं गड्या, माणूस कितली माणसं आहे ती.
ती गोळा करून नेते तिकडं.
आयला हे कोणत्या जातीची आहे ती रे?
आयला माझं पोट तुटलं.
बसा खाली, खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
बस रे बस, जेवायला आणलंय बस.
लवकर उरक, लवकर उरक, पाणी आणू का तवर?
खाली बसा. पाणी घेऊन ये.
काय
अरे हे माणूस चुकल्यावर ओळखू यावं म्हणून लावलं या.
खुना खुना गेल्या त्या होय?
हा खुना केल्या त्या.
व्हायला का शेण आहे गड्या.
अरे मला माहित आहे काय भानगड आहे ती,
हा
माझ्या शेजारीच आहे ती यांची घर.
होय, कोण आहे तुम्ही पण?
हा हे गुळ
हा
हा
खा,
गुळ आहे, गुळ खावा.
गुळ
आमटी तिखट लागून म्हणून गुळ चारला आपणाला.
होय, बर बर बर.
हा
ही गंध असतो.
हा गंध गंध
वा वा वा.
चांगला गंध आहे ना जोडीदार.
हा हो
ही गंध लावल्यास काय होते र?
हा
गंध लावल्यास काय होते?
हे वय.
हा
अरे म्हणजे आपणाला आपण ओळखू येतोय ना एकमेकाला, कार्य सिद्ध झालं.
हा ही आता लावलेलं लाल लाल लावलेलं.
हा हा जेवून आल्याला आपलं कार्य सिद्ध होतंय ना.
हा
हा इकडे या.
का हो? का थांबा
हवा
हा ही
जरा.
हे अजून काय आणलं अजून?
काय होय?
हे तेल लावलंय पोट फुगुने म्हणून.
होय का गव्हाचं अन्न असतं या, जड अन्न असतं या.
आहा गारला जड अन्न नाही रे.
पाहुणे हो, लाजू नका, मागू नका, पोटभर जेवा.
ठीक आहे, दोघ जण घ्या, भांडी नाही
बर बर बर.
अहो मला टाटा नाहीये.
दुसरी. अहो पाणी आणतो की,
पाणी आणा घे.
पाणी घेऊन येतो.
दोघ जण घ्या.
आणि ती मिरची आहे का नाही हिरवी मिरची, ती मागणं तोंडी लावा.
हा तवर बघ बघ उठली पाहिजे पाणी घेऊन जेवण
शंकर चल पाणी
का
मागणं खावा.
घेऊन येऊ आपण.
पाणी घेऊन येतो आम्ही तवर.
जोडीदार पाणी आण, पाणी. कुणीकडे गेले ते?
अरे या ठिकाणी तुम्ही जेवत बसलाय. ए जेवायला या.
या जेवाय.
काय रे, आणि उघड झालाय.
पाणी आणा, पाणी.
पाणी पाणी तुम्हाला प्यायचंय, उठा, मी तुम्हाला पाणी देतो. पाणी पाहिजे होय तुम्हाला? पाणी पाहिजे. काय जेवत बसला इथं आणि अगदी रोडवर.
अहो दोन माणसं भांडत होते, आम्ही भांडण सोडवलंय
बर,
आणि त्यांना वाटलं भांडण सोडवलं म्हणून आम्हाला जेवायला घातलंय.
आणि गंध लावलाय कपाळाला, खांद्याला तेल लावलंय, हे कशाबद्दल?
हा लावलंय. म्हणले वळकू येऊन म्हणले पोट फुगडी म्हणून तेल लावलं या.
ते आता कुठे गेले?
पाणी आणतो म्हणून गेले की दोन घास खावा की.
आणि दोन घास खावा म्हणजे मी जेवायला लागलो इथं.
आत्ता गेले की.
अरे त्या दोघांनी तुम्हाला फसवलंय.
हा
ते चोराची नातेवाईक होती
हे ती म्हणली असती की आम्हाला
म्हणली असती तुम्हाला वय. हरामखोरानं अकलीचा भाग नाही
आयला चोरत होती काय की मग ती
आणि कुशाला उघडा झाला आणि जेवायला लागलाय.
त्यांनी काय म्हणले ना ते आपणाला.
त्यांनीच उघडं केलं.
अरे अरे, जन्माला आला ह्याला पाणी वाहून मेला.
काय झालं काय की बाबा,
जन्मून काहीच उपयोग नाही तुमचा दोघाचा पण.
मग काय करू?
अरे केवळ तुम्हाला चोर गावत नाही, चोर तुम्हाला अशाने गावणार नाही.
हा.